संपूर्ण देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत असून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी/मोरगाव तालुक्यातील ही गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत असतो. एक गाव एक गणपती अभियान तालुक्यातील अनेक गावात राबविला जातो. या वर्षीच्या गणेशोत्सव शांततेत साजरा व्हावा आणि गणेशोत्सव काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, तसेच गणेश उत्सवादरम्यान मुस्लिम बांधवांचा ईद सण येत आहे. शांतता तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या विशेष उपस्थितीमध्ये पोलीस स्टेशन अर्जुनी/मोरगाव येथे दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी गुरुवारला सकाळी 10 वाजता शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला तालुक्यातील पोलीस पाटील, शांतता समिती व गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष आणि सदस्य यांना गणेश उत्सव साजरा करताना शांततेत तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि कोणत्याही जाती धर्मात तेढ निर्माण होणार नाही, तसेच मोठ्या आवाजात ध्वनी प्रदूषण होणार नाही याची दक्षता गणेश उत्सव मंडळांनी घ्यावी. गणेश उत्सव मंडळाने तसेच घरगुती गणेश मूर्ती पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या व नैसर्गिक रंगाने बनवलेल्या असाव्यात आणि गणेशोत्सव सण पर्यावरणपूरक व प्लॅस्टिक मुक्त साजरा करावा, तसेच डीजे वाजविण्यास सुद्धा मनाई केली आहे. ज्या मंडळांकडून नियमांचे उल्लंघन झाल्यास त्या मंडळांवरती कारवाई करण्यात येईल व देवरी उपविभागात येणाऱ्या सर्व नागरिकांनी शांततेत गणेशोत्सव साजरा करावा अशा सूचना आणि आवाहन देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांनी नागरिकांना तसेच उपस्थितांना केलेले आहेत. या बैठकीला अर्जुनी/मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के, गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य यांच्यासह इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असलेल्या गणेशोत्सव बाबत तसेच ईद ए मिलाद असे दोन जे धार्मिक सण आहेत, तसेच येणारे जो सणांचा कालावधी आहे, या अनुषंगाने आज अर्जुनी/मोरगाव पोलीस स्टेशन येथे शांतता समितीच्या पदाधिकाऱ्यांची तसेच पोलीस पाटील, गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी तसेच DJ sound box असणारे असे लोक या सर्वांची आज पोलीस स्टेशन अर्जुनी/मोरगाव येथे शांतता समितीची दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी मीटिंग घेण्यात आली. या अनुषंगाने सर्व गणेशोत्सव मंडळांना विविध परवानग्यांबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच 10 दिवसांचा जो गणेशोत्सव असतो त्या दरम्यान आपल्याकडून कोणत्याही प्रकारची आगळीक होणार नाही. तसेच विविध धर्मांची आपण रिस्पेक्ट ठेवला जाईल आपल्या मंडळाकडून, याबाबत आपण खात्रीलायक उपाययोजना कराव्यात. तसेच पोलीस विभागामार्फत करण्यात येणाऱ्या विविध उपाययोजना या अनुषंगाने माहितींची देवाणघेवाण करण्यात आली.
दिनांक 7 ते 17 या कालावधीमध्ये होणारा गणेशोत्सव म्हणा, तसेच दिनांक 16 सप्टेंबर रोजी होणारा ईद ए मिलादचा सण या अनुषंगाने ज्या काही नागरिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या सूचना होत्या त्यांबाबत योग्य ती उपाययोजना करण्याबाबत आजच्या मीटिंगमध्ये डिस्कशन करण्यात आले. तर सर्व अर्जुनी/मोरगाव पोलीस स्टेशन हद्दीतील तसेच देवरी उपविभागातील सर्व नागरिकांना मी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने हेच आवाहन करेन की गणेशोत्सव हा एक सामाजिक सण असून कसं यातून सामाजिक एकतेचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. तसेच येणारा कालावधी हा शांततेच्या व सुव्यवस्थेच्या दृष्टीने ओव्हरऑल यामध्ये एक समाधानकारक कारवाई आपल्याला करता येईल या अनुषंगाने सर्वांनी काळजी घ्यावी व येणाऱ्या गणेशोत्सव, ईद ए मिलाद या सणांसाठी पोलीस विभागामार्फत मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.